लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यानंतर राज्यातील buldhana मतदारसंघात एक वादग्रस्त प्रकरण समोर आले आहे. येथील निवडणुकीवर लाखोंची पैज लावण्यात आल्याचे समोर आले असून हे काम राज्याचे माजी महसूल मंत्री तथा buldhana आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री सुबोध सावजी यांनी केल्याचे सांगितले जात आहे. या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांचा पराभव होणार असा दावा सावजी यांनी केला आहे.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला buldhana जिल्हा. मी सध्या मुंबईत आहे. मुंबईमध्ये एका प्रभा प्रभागामध्ये मी निवडणुकीच्या प्रचारासाठी आलो. इथली निवडणूक वीस तारखेला आहे. काल प्रचार करत असताना काही पत्रकार मंडळी आणि एक दोन प्रचारक असे आम्ही एकत्र आलो. पत्रकारांनी मला विचारलं का हो तुमच्या इथली सीट पडते म्हणे प्रतापरावची. म्हटलं हो. लगेच जे दोन लोक होते त्यातला एक म्हणे नाही प्रतापराव पडत नाही, ते निवडून येतात. म्हटलं मी त्या जिल्ह्याचा अभ्यास केलेला आहे, या निवडणुकीत निराळ घडणार. म्हणजे लावा शर्यत. म्हटलं ठीक आहे. मी त्यांना सव्वा तीन लाख रुपये दिले. प्रतापराव निवडून आले तर हे सव्वा तीन लाख तुमचे आणि पावणे दहा लाख रुपये त्यांनी प्रतापराव पडले तर मला द्यायचे. शर्यत काल नक्की झाली, परंतु या शर्यतीचा जिल्ह्यामध्ये निराळा अर्थ घेऊ नये. विरोधामध्ये विरोधामध्ये म्हणून शर्यत नाही लावली. माझा खरोखर राजकीय अभ्यास बरोबर आहे का चुकीचा आहे हे पाहण्यासाठी मी त्यांच्याशी शर्यत लावली. प्रतापराव पडले तर मला पाऊण दहा लाख मिळतील, प्रतापराव निवडून आले तर माझे सव्वा तीन लाख रुपये त्याला भेटतील. तर अशा पद्धतीचं काल मी शर्यत लावली. नमस्कार.